पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली रालोआ शासित मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची नवी दिल्लीत बैठक सुरू. सुशासन या विषयावर विचारमंथन. ऑपरेशन सिंदूरबद्दल अभिनंदनपर प्रस्ताव मंजूर. ऑपरेशन सिंदूर ही केवळ एक लष्करी मोहीम नाही, तर ती आपल्या दृढ निश्चयाचं, धाडसाचं आणि बदलत्या भारताचं चित्र आहे. मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. जिथे शक्य असेल तिथे देशात बनवलेल्या वस्तूंच्या खरेदीला प्राधान्य देणं म्हणजे राष्ट्र उभारणीतली सहभागाची भावना असल्याची प्रतिज्ञा घेण्याचं पंतप्रधानांचं नागरिकांना आवाहन. गडचिरोलीतील काटेझरी गावात पहिल्यांदाच पोहोचली एस टी बस आणि पुण्यात मधमाशी संवर्धन करणाऱ्या अमित गोडसेंबद्दल पंतप्रधानांचे मन की बातमध्ये गौरव उद्गार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून तीन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर. नागपूर, नांदेड तसंच मुंबईत विविध कार्यक्रम, भाजप नेत्यांशी संघटनात्मक बाबींवर देखील चर्चा अपेक्षित. भारताची दहशतवादाविरुद्धची भूमिका मांडण्यासाठी बैजयंत पांडा, शशी थरूर आणि सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील तीन शिष्टमंडळ परदेशात पोहोचली. मुंबईपासून नागपूरपर्यंत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका महायुती एकत्र लढणार, भाजपा प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule. It was just an accident या चित्रपटासाठी बंडखोर इराणी चित्रपट दिग्दर्शक जाफर पनाही यांना कान चित्रपट महोत्सवात सर्वोच्च पुरस्कार प्रदान. आणि कोकणात बहुतांश भागात तर मध्य महाराष्ट्रात काही भागांत वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके.